एखाद्या
तिकडून यायचं का?
काहीतरी पुरीला पण हे थाळ्या बघायच्या होत्या कशा आहेत.
2 लिटरच्या, 2 लिटर आहे. 2 लिटर, 2 लिटर, वही वही.
त्या प्रवासामध्ये त्यांना सेपरेट सेपरेट दोघींचे.
हां हां. अनिल दादा या. 100ला काही पण, 100ला काही पण.
प्लास्टिक.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. घे, तुला काय घ्यायचंय? Sale sale sale.
Sale नाही, दुकान आहे.
कसे आहात आपण सर्वजण?
सेल नाही.
आम्ही मजेत आहोत दादा, तुम्ही कसे आहात?
पहा बरं.
कसे आहात नक्की सांगा.
ही बॉटल पहा.
सेल लागलाय, सेल लागलाय.
सेल नाही. बरोबर नवीन.
शॉपिंगसाठी मार्केटमध्ये गेले. हो हो, होलसेल काही घ्या 100 रुपये.
100 रुपये. आले एक घेऊ काय ना.
खूप दिवस झाले लाईव्ह वरती नाही आले. हो हो दादा.
स्टील आहे ना विचार बघ. विचार विचार.
हां, स्टील नाही, अल्युमिनियम. काही घ्या 100 रुपये.
100, 10 रुपयाच्या पासून
आम्हाला एक डझन बॉटल पाठवून द्या, आता गरमी चालू आहे. हो हो, सेल आहे.
काय काय पाठवून म्हटलं.
काही घ्या 100 रुपये. पहा.
100 रुपये नाही, 10 रुपयापासून स्टार्टिंग.
मालकीनबाई नमस्कार. 10 रुपयापासून स्टार्ट आहे, 100 रुपयापर्यंत काही पण घ्या, पाहू शकता.
त्यापेक्षा बाहेर 80 रुपयाला भेटते, मी आणते ते 50 रुपयाला बॉक्स.
घे घे.
नको आई.
नमस्कार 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 सर्वांना. सेल लागलाय, पाहू शकता. काही घ्या 100 रुपये, 100 रुपये. होय, आले आले आले. काही घ्या 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चल, एकाच ठिकाणी किती वेळ लावते तू?
बाटला बघ.
कंटिन्यू साठी येते काही 2 दिवसात नाही जाणार. गर्दी भरपूर आहे. हो हो, स्वस्त आहे त्याच्यासाठी गर्दी आहे. 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत वस्तू आहे.
घ्या एकदाच महिन्याचा बाजार. हो हो, महिन्याचा एकदम बाजार. खूप छान छान असे प्रोडक्ट आहेत. प्रोडक्ट पाहू शकता, खूप छान छान असं आहे.
हे बघ, हे पाईप नाही का पोरीला आपण प्लास्टिकचे हे करतो, ते डायरेक्ट स्टीलचे आणि ते क्लीन करायला सुद्धा आहे.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
50 रुपयाला.
सगळे आयटम काही पण भेटल. लाईक करा वे, लाईक करा. हो हो, लाईक करा. सीसी वाल्यानो खाली या, सीसी वाल्यानो खाली या, लाईक करा.
गरम पाण्याची बाय. चला, मी पुढं.
काही घ्या, 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत वस्तू आहे. सुटली का शाळा मग? जवळ आले असते तर आम्ही पण आलो असतो. हो हो,
मला इथे चमचे कुठं होते का बघायला.
10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. कॉमेंट्स करा. बघा, 100 रुपये, फक्त 100 रुपये. त्यासाठी 100 रुपये, 10 रुपयापासून 100 रुपये, काही घ्या. किती छान असे चिनी मातीचं भांड आहे पहा, लोणच्यासाठी, मसाल्यासाठी.
त्याला पण वेट आहे. वेट आहे ना मस्त.
छान छान प्रोडक्ट आहे ना. काही घ्या, 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. BUMPER SEAL, BUMPER SEAL. ते काय
ते ताक दोन्ही बनवायचे.
ताक वगैरे हे करायचं. हे कुठं होतं ठेव. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पाणी.
पाण्याचे, हो हो, हे चहासाठी ना?
हा, घ्यायचे.
हा, घे ना एक 2-3 कपांचं मस्त चहा होईल. या सर्वांनी शॉपिंग करायला.
पण याला पण वेट आहे बरं का, हातात घेऊन पहा.
मस्त मस्त छान छान प्रोडक्ट आहेत, मजबूत आहेत.
नवीन झालं.
नवीन ओपनिंग केलेलं आहे.
टिश्यू पेपर 100 रुपयाला 3. दादा कॉफी कलरच्या बरण्या छान आहेत बघा, मस्त आहेत, कलर पण काचेचा आहे. हो हो, फक्त 100 रुपये आहे, 100 रुपये आहे. पाहू शकता छान छान डबे आहेत, सुपल्या आहेत, सुपा आहेत. 100 रुपये, फक्त 100 रुपये.
ಲೆಪ್ಲೆ ಮೇಡಮ್ 100 ರೂಪಾಯಿ ಮೂಜಿ ಮ್ಯಾಟ್.
बरण्या मस्त आहे ना.
100 3.
100 को 3.
3 पीस.
100 रुपये 3.
2 पीस ರಡ್ಡ ರಡ್ಡು ಬರ್ಪುಂಡು. ಅದೇ ಜಂಡು ಜಂಡು 2 ಪೀಸ್ ಆತೆ.
ए 100 का 2.
2 ಪೀಸ್. ಹಾಂ.
100चे 3, 100चे. हे पण म्हणजे हे चांगलं आहे.
घ्या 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 घ्या. बंपर डबे मस्त आहेत ना डबे.
हा हा, एकसारखं भारी आहे ना.
कसे आहे डबे?
वो पूरा 100 का दो, ये 100 का दो, 100 का दो, ये पूरा 100 का दो, वो 100 का तीन है.
अंड्याचा डबा आहे का?
हा हा, ते ट्रे, अंड्याचे ट्रे.
एक ट्रे. पायपुसणी पण छान आहेत. हो हो, सगळंच छान आहे. पायपुसण्या पण छान आहेत, पाहू शकता. पाहिजे तसे क्वालिटी आहे.
हे 100चे 2 आहे.
100च्या 2, या 100च्या 2 आहेत, त्या 100च्या 3 आहेत.
मस्त वाटते. हे पण छान आहे, पण ते घेऊ का दोन्ही? आहे पण तशा घरी 2.
100च्या त्याला पाय पुसल का पण?
हा ना.
हा हा,
नाही.
त्या त्या ते सेम आहेत ना.
हेच का हे? हा, सेम हे.
ओला पाय सुकला पाहिजे ना.
हे आहेत ना कसे
ते जास्त मोठे आहेत.
मोठ्या.
हे माप सही.
हे 100च्या 2 आहेत.
घ्या की तुम्ही, घेताय घेत आहे घेत आहे ताई, घेत आहे. डबे पहा किती छान छान डबे आहेत, एकदम छान असे. हे मसाल्याचे डबे पहा किती छान छान आहेत.
हा, हे सगळं असं छोटं सामान भरायला. नाही, ते एकसारखे दोन डबे.
मला जाऊ दे. अर्धा किलोच्या आणि 1 किलोच्या भरण्याच्या 6-6 आणायला.
ही अर्धे ह्या ह्या अर्धा किलोच्या असतील ह्या. पण हे बघ इथं 3 डबे, 3 आहे ना, 100च्या 3 आहे.
हा.
हे अर्धा किलोचे आहे ना. हे बघ.
99ला 3.
हे मस्त आहे ना, जिरी मोहरी हे त्याच्या ठेवण्यासाठी.
ते एक आपलं आहे.
हळद वगैरे घ्यायचं का हे?
गरम मसाला हा.
हां, का हा कलर घेते?
हा पहिला हा कलर आहे ना.
छान छान आहे. बकेट आहेत का? सगळं आहे, सगळं आहे.
हो हो, थांबा, वर जाते मग दाखवते.
वरती दाखवतो. सगळं आहे पहा, किती छान छान आहेत. डबे वगैरे पहा. 100ला 3, 100ला 3, 100ला 3. मॅट पण आहेत, उषा पण आहेत. उषा पण आहेत. इसका कितना?
100 रुपये.
बकेट पण दाखवतो ताई.
हा, हे एकसारखे असे अर्धा अर्धा किलोचे.
कंटिन्यू आहेत म्हटल्यावर मग हे काय त्यांना.
हा,
छान आहे ना डबे.
तुम्हाला दाखवते बघ. हे असं, पण हे नाही छोटे आहे. म्हणजे असे सामान ठेवायला पोरीला भारी.
हम्म. दादा भुसा घ्या तुम्हाला दोन. भुषा का उषा? घेतो घेतो. घ्यायचे आहेत, घ्यायचे आहेत.
चटई मोठी छोटी
हा, झालं का तू? वरतून जाऊन येऊ. बॅग घ्यायची का?
हा?
बॅग ते वरती तिकडे घ्यायची.
त्याचे आपण बांधले होते बरं का पहिल्या स्टार्टिंगला.
Time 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 time.
हे मी म्हणत होते ना, कवर आहे उशीचे 100ला 3.
एवढल्या उषा आहेत का?
शिलाई करून घ्यावं लागेल.
हम्म.
हे म्हणजे झोपायला हो.
झोपायला. हा.
कपडे ठेवल्या म्हणजे नसले तर रोज वापरायचे कपडे बघा.
हम्म. स्वारी उषा म्हणायचं होतं. हो हो, समजलं समजलं.
झाडू पण 100-100 रुपयाचे. पंप.
चल वरती चल.
एक पंप काय हे बघ, इथंच आहे.
काय त्यांनी घेतलेले आहे कोणीतरी.
आपण दाखवायला काय हरकत आहे.
बादली पहा ताई.
बसायचं बादली जाळी.
सर्व आहे.
एक
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती.
जाळी.
ते लाकडाचं काढून हे लावलं, त्याच्यात बरण्या बसतील ना.
हा, पण ते तेवढं चांगलं
हा
एवढं चांगलं गायला काढायचं ते पण हाय चांगलंच.
राहू दे.
असं कोपऱ्यामध्ये ते सगळे मोठमोठे ते.
ये पुढं. काही घ्या, 100 रुपये, 100 रुपये.
हा घे जा.
हे काय भाज्या वगैरे साफ करून ठेवायला का?
हा, हे घे जा.
हे काय उशा आहेत का काय?
हा, हे घे, पोरीने नेलं ते.
कोणाला?
दीदीने एक आणि बाबांनी.
बाब्यानी निर्विणी.
पर निर्विणी. हा, दीदीने एक असं नेलं म्हणत होत्या.
दर घे, दर चांगला.
मग दोन घ्यावं लागेल अशा 100 100 असे.
तिला उशी अजून एक ही घे.
तुला ठेवलं नाही इथे.
कुठं? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. Sale sale sale. काही घ्या, 100 रुपये. डबेच लय मस्त मस्त आहे ना?
हम्म?
डबेच लय मस्त मस्त आहे.
हा, हे बघ, असं देवांचे ते आपण हे ना, देवांचे सगळे साहित्य याच्यात ठेवून असं एकदा साफ करायला पण होतं ना.
कितीला आहे?
100ला असेल ना.
घे मग,
ते हळदी कुंकवाचे सगळे डबे आहे ना, मग ते एकाच याच्यात राहील ना. एका याच्यात व्यवस्थित ठेवून साफ करायला होतं. येऊ का या?
घे.
कुठे का? दिसते का?
ए शिवीचा असा मसाल्याचा आहे माहिती आहे का?
हा. ते हे शक्यतो कसं ते वेगवेगळे असे कानातले बिनातले खायला ते
मसाल्याचा डबा म्हटलं तुला, कानात ठेवायला मसाल्याचा डबा शिवीचा असा आहे.
हा हा अ हा पण शक्यतो याचं कसं म्हणजे रिंग वगैरे साईडला वेगवेगळे राहतात ना.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही घ्या 100 रुपये, 100 रुपये, काही घ्या 100 रुपये.
वेगळे बाऊल.
आपल्याकडे आहे तसंच ना?
हा, पण हा किती 35 रुपयाचा आहे.
हे मस्त आहेत ना, 100ला 4.
हा, 35 रुपयाचा आहे हा.
आणि तो
तो किती 75 का 150 रुपयाचा घेतला आता.
प्लेट घ्यायचा काय?
100चे चार आहे का? हे वेगळे आहे ना?
हम्म,
हा, बरे आहे भाऊ. अच्छा, छोटे पाहिजे होते ना.
हम्म.
छोटे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स सबस्क्राईब करत चला. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बादल्या आपल्याला नाही घ्यायचे ना?
बघायला.
बादल्या पहा 100ला, 100ला. एकदम मजबूत बादली आहे पण, होय मजबूत बादल्या आहेत एकदम.
हा, बाजूला गट्टी.
चल कपड्यांचं एकदा बघ आणि म्हणजे जाऊ.
इकडे.
उरीनलाच काय घ्यायचं आहे बघ. ते काय म्हणत होती बाब्या काल? कपड्यांचं छोट आहे. हम्म. बंद कर.
नाही तर.
हम्म.